जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तर महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार यांनी पारोळा इथल्या मतदान केंद्रावर सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. रावेर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी मतदान केलं. तर महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे आणि ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी मतदानाचा हक्क बजावला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी मुक्ताईनगर तालुक्यात कोथळी मतदान केंद्रावर मतदान केलं. नंदुरबार मतदारसंघातल्या भाजपा उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी मतदानाचा हक्क बजावला. आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी नंदुरबार तालुक्यातल्या नटावद या आपल्या गावी मतदान केलं. नंदुरबारचे महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी धडगाव तालुक्यात असली इथे मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान नंदुरबार लोकसभा मतदारसंघातल्या दुर्गम आणि अतिदुर्गम गावांमध्ये मतदानाला चांगला प्रतिसाद मिळाल्याचं चित्र पाहायला मिळालं. विशेष म्हणजे यात महिला आणि युवतींचा सहभाग उल्लेखनीय होता. अक्कलकुवा तालुक्यातल्या जांगठी, सिंदुरी, मणिबेली, चिमलखेडी या नर्मदा नदीकाठच्या अतिदुर्गम गावांमध्ये मतदानाला चांगला प्रतिसाद मिळाला. नदीकाठच्या गावांमधून मतदार बोटीच्या सहाय्याने मतदान केंद्रांपर्यंत पोहोचले.